नमस्कार, माझं नाव Manohar Pradip Satpute. Hatkanangale Lok Sabha मतदारसंघातून मी एक अपक्ष म्हणून निवडणूक लढवत आहे. मी निवडणूक लढवण्याचं कारण म्हणजे भारत हा तरुणांचा देश म्हटला जातो. मग जर भारत हा तरुणांचा देश आहे तर मग तरुणांना प्रतिनिधित्व का कमी मिळतं हेच आम्हाला आजपर्यंत कळलेलं नाही. लोकसभा असू दे, विधानसभा असू दे किंवा स्थानिक स्वराज्य संस्था असू दे, त्यामध्ये तरुणांचं प्रतिनिधित्व कमी का आहे? भारतातील आजचा तरुण हा अनेक समस्यांना सामोरे जात आहे. त्याच्यासमोर राजकीय, आर्थिक, सामाजिक असे अनेक प्रश्न उभे आहेत. या समस्यांना वाचा फोडण्यासाठी तरुणांचं प्रतिनिधित्वच कुठं दिसत नाही आहे किंवा जे राजकीय मुद्दे दिसतात किंवा निवडणुकीमध्ये प्रचारासाठी जे मुद्दे दिसतात त्यामध्ये तरुणांचा कुठेही उल्लेख होत नाही. मग जर असं असेल तर तरुणांनी काही राजकीय पक्षांसाठी काम करणं गरजेचं आहे का? तरुणांच्या समस्यांना योग्य न्याय मिळणार कधी? तरुणांना प्रतिनिधित्व मिळतं पण ते कधी? जर कोणी एखादा राजकीय घराण्यातील किंवा वारसा चालवणारा असेल तरच त्याला प्रतिनिधित्व मिळतं. आणि जर आपण पाहिलं असेल तर टी व्ही असो, वर्तमानपत्रे असो, प्रत्येक ठिकाणी ज्या उमेदवारांची चर्चा चालू आहे ते बऱ्यापैकी हे श्रीमंत उमेदवार आहेत. पण ज्यावेळी त्यांच्याकडून मुद्दे ऐकले जातात की आम्ही गरिबांसाठी हे करू, गरिबांसाठी ते करू, पण हे सर्व उमेदवार हे श्रीमंत असून यांना गरिबांची जाणीव किती आहे, गरिबीचे अनुभव किती आहेत? या तरुणांच्या समस्यांकडे लक्ष कधी दिलं जाणार आहे? तरुणांच्या प्रश्नांची वाचा फोडण्यासाठी तरुणांना प्रतिनिधित्व कधी दिलं जाणार आहे? की फक्त तरुणांचा वापर हा राजकीय फायद्यासाठी करून घेतला जाणार आहे? जर आपण लोकसभेमध्ये जर पाहिलं तर तरुणांची संख्या कमी. सर्व राजकीय पक्षांनी या गोष्टीकडे जरूर लक्ष द्यावे आणि तरुणांना योग्य पद्धतीने प्रतिनिधित्व द्यावे ही माझी त्यांना कळकळीची विनंती आहे. ज्या पद्धतीने सरकारी नोकरदार असो किंवा खाजगी नोकरदार असो त्यांना निवृत्तीचे वय हे साठ वर्षे असेल तर त्याच पद्धतीने राजकारणात देखील किंवा राजकीय व्यवस्थेमध्ये देखील एखादा आमदार, खासदार असो किंवा कोणी नगरसेवक असो त्याच्यासाठी देखील निवृत्तीचं एखादं वय ठरवावं लागेल, कारण त्याशिवाय तरुणांना प्रतिनिधित्व मिळणार नाही. सध्याचं जर हे युग आपण पाहिलं तर हे येणारं आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं युग आहे. या आर्टिफिशियल इंटेलिजन्समुळे प्रत्येक क्षेत्रामध्ये आमूलाग्र बदल होणार आहेत. जर आजच्या ह्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जर आपण पाहिलं तर याबाबत कुठे चर्चा देखील होत नाही. जर एवढं बदलणारं युग असल्यामुळे इथे तरुण उमेदवारांची आणि तरुणांचीच गरज जास्त आहे. जे आता वयस्क झालेले आहेत, जे वृद्ध झालेले आहेत, त्यांना या बदलणाऱ्या तंत्रज्ञानाची व काळाची अजिबात माहिती नाही. ते जुन्याच पठडीतले त्यांचे राजकारण करत आहेत. आता योग्य वेळ आहे की तरुणांना योग्य संधी मिळणे गरजेचे आहे. माझी देखील सर्व तरुणांना विनंती आहे की जे तरुण वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करत आहेत त्यांना वेगवेगळ्या क्षेत्राचा अनुभव आहे, जे तरुण M P S C, U P S सीच्या परीक्षा देत आहेत त्या सर्व तरुणांनी निवडणुकीमध्ये उतरावे व स्वतःचा हक्क मिळवावा. त्याशिवाय आपल्या सर्व तरुणांचे प्रश्न सुटणार नाहीत. माझी देशातील सर्वांना कळकळीची विनंती आहे की देशातील सत्तर ते पंच्याहत्तर टक्के तरुण असणाऱ्या या वर्गाला त्याचं योग्य प्रतिनिधित्व मिळायला हवं, जेणेकरून तरुणांच्या समोर जे काही प्रश्न उभे आहेत ते सोडवण्यासाठी तरुण योग्य त्या पद्धतीने काम करतील. या अशा अनेक क्षेत्रामध्ये जे वरिष्ठ लोक कार्यरत आहेत त्यांनी या सर्व गोष्टीचा जरूर विचार करावा आणि तरुणांना प्रतिनिधित्व देऊन एक मार्गदर्शकाची भूमिका त्यांनी जरूर घ्यावी. त्यामुळे आपला आदर देखील होईल आणि तरुणांना आणि येणाऱ्या भावी पिढींना देखील चांगला समाज निर्मितीसाठी आपलं योग्य मार्गदर्शन देखील मिळेल. धन्यवाद.